नमस्कार. आपण बाकीच्यांवानी टायटलमध्ये वेगळं आणि व्हिडिओमध्ये वेगळं नसतं आपलं भाऊ. जे आहे तेच आपण सांगत असतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये बी तेच सांगणार आहे की बोकड पालन का करू नये. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मग शिव्या द्या. अगोदर शिव्या देऊन चालल्या नका जाजू, कारण मग मला रिकाम्या कमेंटमध्ये रिप्लाय करीत बसावं लागतो, व्हिडिओ पूर्ण बघ, व्हिडिओ पूर्ण बघ, व्हिडिओ पूर्ण बघ. त्या फालतू लोकांना मी आता रिप्लाय बी नाही करणार जे शिव्या देऊन जाणार आहे. पण असू द्या, बोकड पालन का करू नये ते मी सांगणार आहे. हे बघा, बऱ्याच वेळेस म्हणलो मी, पाया पडून सांगतो, हातपाय जोडून सांगतो, पण कोणी काय ऐका ना. तर भाऊ एकदा बघून घ्या आणि जर चुकीची माहिती वाटली तर शिवी द्या आणि जर बरोबर वाटलं तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. 1000 लाईक या व्हिडिओला झाली पाहिजे. चला तर मग, बोकड पालन का करू नये, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे बघा. सगळ्यात पहिले तुम्ही बोकड पालन का करतात? कारण सोपं वाटतं. याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की पिल्लू संगोपन नाही आहे, शेळीच्या डिलिव्हरीचा अनुभव नसल्यामुळं आपण डायरेक्ट बोकड पालन करू, किंवा मग आपल्याला शेळ्यांचा अनुभव नाही, शेळीपालन थोडं किचकट असतं, त्याची पिल्लं सांभाळावे लागतात, मग आपण बोकड पालन करू. मग मी का म्हणतो बोकड पालन करू नये, समजून घ्या, काही गोष्टी समजून घ्या. हे बघा, सगळ्यात सुरुवातीची गोष्ट, तुम्ही बोकड पालन करणार आहात, तुम्हाला अनुभव नाही आहे, तर सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही बाजारात जाणार, पहिल्या लॉटला तुम्ही बाजारात समजा गेले आणायला, 10-15 बोकड तुम्हाला आणायचे आहेत आणि 3-4 महिने सांभाळून विकायचे आहेत. 10 बोकड तुम्ही आणले, बरोबर? 10 बोकड आणल्यानंतर हे बघा, 10चे 10 बोकड तर तुम्हाला चांगले भेटत नाही, ही गोष्ट तर मान्य करसाल, बरोबर की नाही? 10 बोकडामधले 1-2 जर फेल निघले आणि 10 बोकडांचा नफा जर तुम्हाला 2-3 महिने सांभाळल्यानंतर एका एका बोकडामागं 2-2, 3-3 हजार रुपये जर आला, किंवा महिन्याला जरी 2-2 हजार रुपये नफा एका बोकडामागे निघाला ना, 1000 रुपये खर्च जर आला 10 बोकडामागं, तर 10,000 रुपयेमध्ये जर 2 बोकड तुमचे फेल गेले तर एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, एक बकरू तुम्हाला चांगलं जर घ्यायचं म्हटलं तर कमीत कमी 3 ते 4 महिन्याचं घ्यावं लागतं बघा बाजारातून. जे 10 बोकड तुम्ही घेताय त्यांची गणित समजून घ्या. 3 ते 4 महिन्याचं बोकड का घेणं आहे, कारण त्याला जर आईपासून तुम्ही लय लवकर बाजूला केलं तर त्याला दूध पाजावं लागेल, मग पुन्हा खर्च वाढणारच आहे ना. तर मग घ्यायचं तर चांगलं घ्यावं लागेल. आता 3 महिन्याचं बकरू घ्यायचं म्हणजे हे बघा, चांगलं जर खनाळ बकरू असलं ना तर 3 महिन्यात 7-8-9 हजार रुपयाला सुद्धा विकल्या जातं सध्याच्या काळात. ते तुम्ही 4 ते 5 हजार रुपयात घ्यायला बघताय, तर मग तुम्हाला 4 ते 5 हजारात बकरू कोणतं मिळणार आहे ही गोष्ट तर समजली. जे त्या शेतकऱ्याकडे वाढत नाही आहे किंवा मग त्याच्याकडे 10 बकरं आहे, त्या 10मधले जे 2 खराब आहे ते बाजारात येणार आहे किंवा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळं तिथं एक लफडा होतो की तुम्हाला सगळे बकरं चांगले मिळणार नाही किंवा बकरंच चांगले मिळणार नाही.
तिथं एक लफडा झाला. त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर ते बकरं वाढत नाही, त्याच्यावर खर्च खूप होतो. आणि जर यदा कदाचित 10 बकऱ्यामधले एखाद दोन बकरं मेले, समजा तुम्ही 5-5 हजार रुपयाला 50,000 रुपयाचे बकरं आणले आणि खर्च केला, पण त्याच्यातले दोन बकरं मेले, तर तुमचे मुद्दलमध्ये 10,000 रुपयाचा तोटा झाला. बघा, जे तुम्ही विक्री करणार आहात त्याच्यातले भरपूर पैसे जातात, पण 10,000 रुपये तुमचे ऑलरेडी कट होऊन जातात. म्हणजे तुम्हाला 8 बकरं कितीला पडले? 50,000 रुपयाला. म्हणजे एक बकरू कितीला पडलं? 6,250 रुपयाला. जे बकरू तुम्ही 5,000त खरेदी केलं तर ते ऑलरेडी 6.25ला गेलं तुम्हाला. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही खर्च करणार, सगळ्या गोष्टी करणार, आणि मानलो 10-10 हजार रुपयाला तुम्ही बकरं विकले, 3 महिन्यामध्ये 10-10 हजार रुपयाला बकरं विकले सांभाळून, पण त्याच्या मागचा खर्च किती आला तुम्हाला? 8 बकरं विकले तुमच्या 80,000ची, खर्च आला तुम्हाला समजा एका एका बकऱ्याला 2-2 हजार रुपये खर्च तर होईल ना राव 3 महिन्यामध्ये. म्हणजे 8 बकऱ्यांना किती खर्च आला? 16,000 ते, बरोबर? 50,000चे ऑलरेडी पिल्लं म्हणजे कितीला गेले तुम्हाला ते? 60-66 हजार रुपयाला तुम्हाला खुराकाचा खर्च गेला. पुन्हा सांभाळण्याचा खर्च तुम्ही धरत नाही, जाऊ द्या, धरू बी नका. फायदा किती राहिला तुम्हाला अख्ख्या याच्यामध्ये? 50,000 रुपयामागे फायदा किती राहिला? एक तुम्ही असं म्हणू शकता की 14-15 हजार रुपये फायदा राहिला तुम्हाला 3 महिन्यामध्ये. मग त्याच्यापेक्षा मी काय म्हणतो, 50,000 रुपयाच्या दोनच मोठ्याल्या शेळ्या घ्या ना. टॉप क्वालिटीच्या जर अशा मापाच्या दोन शेळ्या घेतल्या, पलीकडल्या साईडची जी शेळी आहे गाभण जणायला आलेल्या 25-25 हजाराच्या दोन शेळ्या जर आणल्या, दोन दोन पिल्लं जरी दिले ते ना, 3 महिने सांभाळायचे, 3-3 महिने जर सांभाळले पिल्लं तर तुमचे पिल्लं विकतात बघा, 4 पिल्लं विकतात कमीत कमी 7-7, 8-8 हजार रुपयाला, कारण दोनच शेळ्या घेताय, बरोबर? कितीला विकले पिल्लं? 7-7 हजार रुपयाला 4 पिल्लं, किती झाले? 28,000 रुपये तुमचे होतात. शेळीच्या दुधावर वाढणार आहे, त्याच्यामुळं खर्च नाही आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, शेळीला खर्च करा बी, 5,000 रुपये खर्च करा तुम्ही एका शेळीला, अडचण नाही आहे काही, बरोबर का नाही? तरीही तुम्हाला सगळं जाऊन येऊन अख्खी बकरी घरी राहती, समजलं ना? 28,000 रुपये ते 30,000 रुपयाचे तुमचे बकरं विकताय आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पिल्लं पाजून 1-1 लिटर दूध तुमचं निघतं, कारण ती 25,000ची शेळी भाऊ, तोंडाचे पैसे नाही दिले तुम्ही. तर सकाळ संध्याकाळचं 2 लिटर दूध जर तुम्ही काढलं पिल्लं पाजून, तरी 2 शेळ्याचं 4 लिटर दूध रोजचं तुम्ही विकू शकता पिल्लं विकून. तरी तुमचं 4 ते 5 महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो मी आरामात आरामात तुम्ही महिन्याला 1,500 रुपयाचं दूध एका शेळीचं विकता. जर 30 रुपयाचा भाव असला, रोजचं 60 रुपयाचं दूध 1800 रुपयाचं दूध होतं एका शेळीचं महिन्याचं. 300 रुपये तुम्ही असा तसा खर्च धरा तिच्या खुराकाचा, तरीही तुम्ही आरामात 1,500 रुपयाचं दूध विकतात. 3 महिन्यात तुम्ही 4,500 ते 5,000 रुपयाचं दूध विकतात. आलं का लक्षात? म्हणजे जवळपास 40,000 रुपयाचे पिल्लं तुमचे 2 शेळ्यांची विकल्या जाते, बरोबर? 50,000 रुपये खर्च होता, 40,000 पिल्लं, 5-5 हजारात 2 मोठ्याला शेळ्या राहून जाऊ राहिल्या आणि तुम्हाला 25,000च्या. आणि ह्या शेळ्या तुम्हाला दरवेळेस विकत घ्यायची गरज नाही.
समजून आलं का? ह्या शेळ्या तुम्हाला 3-3 वेळा विकत घ्यायची गरज नाही. आता त्यांना गाभण घाला मस्तपैकी, सांभाळायचं तर सांभाळा, नाही तर शेळी जागेवर बी विकली तुम्ही 25,000ची तर 20,000ला विकणार आहे, बरोबर का नाही? तर ती 40,000ची पिल्लं 40,000च्या शेळ्या तरी 30,000 रुपये याच्यात राहते मित्रांनो. म्हणजे बोकड पालनापेक्षा हे सोपं आहे, जनावरं कमी सांभाळायची आणि क्वालिटी जनावर असलं ना तुमचं मन भरतं बोकड पालनापेक्षा. आता बोकड पालनामध्ये क्वांटिटी ठेवू नये, पण तिथं आणखीन काय प्रॉब्लेम येणार आहे ते समजून घ्या. एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घ्यायच्या टायमाला महाग लागणार, विकायच्या टायमाला विक्री होणार नाही. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट होणार बोकड पालनामध्ये, ती म्हणजे काय की तुम्ही ज्या वेळेला बाजारात जाता त्यावेळेला तुम्हाला लोक फसवतात. चांगल्या क्वालिटीचे सगळे जनावर मिळत नाही आणि विकायला गेलं की मग ते विकत नाही. कारण विकायच्या टायमाला तो 1000 रुपये नफा काढून विकणार, घ्यायच्या टायमाला 1000 रुपये त्याचे ठेवून विकणार, दोन्ही कुणा लॉसच होतो ना. त्याच्यामुळं घरचं जनावर असलं ना 8,000चं 7,000ला देतं, कारण त्याच्या मागे खर्च नसतो. पण विकत आणून विकायचं म्हणल्यावर मग लफडा होतो भाऊ. त्याच्यामुळं शेळीपालन बोकड पालनापेक्षा परवडतं. बोकड पालन का करू नये याच्या मागं अजून एक कारण, तुम्हाला दरवेळेस पिल्लं विकत आणणं आहे मित्रांनो. म्हणजे 3 महिने झाले का चालले पुन्हा बोंबलत बाजारात, आणले पुन्हा विकत, हे लफडे होतात. म्हणजे दरवेळेस पिल्लं विकत आणण्यापेक्षा किंवा या सर्व गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही 2 शेळ्या ठेवा आणि कायमस्वरूपी 3-4 वर्ष पेमेंट घेत राहा. एकदाच घेत राहायचे, पुन्हा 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 पैसे देत राहणार बँकेसारखे. व्याज चालू आहे आणि ते बी एवढ्या पटीनं व्याज चालू आहे की त्याचा तोड नाही. तुम्हाला सरळ गोष्ट सांगतो, 25,000ची शेळी घेतली ना तर 25,000 रुपये उत्पन्न देऊन जाते भाऊ. पण तुम्हाला 5,000 रुपयाचं बकरू घेतलं ना तर 5,000 रुपयाचं उत्पन्न त्याच्यातून होत नाही. या सर्व गोष्टी जर बघितल्या तर बोकड पालन नाही परवडत. बोकड पालन कसं परवडतं ते बी जाणून घ्या, जर करायचंच असलं तर. एक, घरच्या शेळीचं बोकड 3-4 महिने सांभाळायचं, त्यालाच आणखीन 5-6 महिने सांभाळायचं, कारण ते फ्री असतं, घरचं असतं, त्याच्यासारखं बोकड पालनात चूक नाही. किंवा मग शेळ्या सांभाळा आणि त्यांच्यामध्ये आणून सोडा, बोकड खशी करून सोडा, मग ते वरच्या वरती वाढत राहणार, त्याच्या मागे खर्च थोडाफार होत राहणार, यांच्यातून नफा घेत राहायचा आणि ते नुसतं वाढवायचे आणि थोडे मोठे करून विकायचे. तसं तुम्हाला बोकड पालन परवडू शकतं. पण स्पेशली बोकड पालन म्हणून करत असाल तर तुम्हाला लय लॉस जाऊ शकतो. कारण मी बघतोय 50-50 100-100चे लॉट टाकताय लोक. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, 50-50 100-100चे लॉट टाकताय ना तुम्ही, तर प्रत्येक बकरू चांगलं होईल याची काही गॅरंटी नसते. आणि एक लॉट जरी फेल गेला, 3 ते 4 लॉटमधला एक लॉट जरी फेल गेला ना, तर तुमची मागची पुढची सगळी बरोबरी होऊन जाते भाऊ. त्याच्यामुळं जे तुमचं घरचं सोनं आहे ना त्याला वाढवा, त्याच्यासारखं सुख नाही. किंवा मग करायचंच ठरलं तुम्हाला पिल्लं मोठे करून विकायचे तर कोकरू पालन करा मित्रांनो. कोकराचा अनुभव असा सांगतो, 3 महिन्याच्या वरच्या कोकराला दूध नाही बी पाजलं तरी एवढा काही फरक पडत नाही, कारण खुराकावर हे कोकरं खूप भारी वाढतात. आता हे कोकरू बघा तुम्ही, आता जवळपास 4 महिन्याचं होईना आता या 23 तारखेला. याचं वजन आहे मित्रांनो 25 किलोच्या प्लस.
आणि अजून 3-4 महिने जर सांभाळलं तर 50 किलो आरामशीर होतं हे, जर खुराक बिराक घातला. कारण याला सुरुवातीला आपण दूध जास्त पाजलं होतं, तर आता जर दूध नाही तर खुराक द्यावा लागेल. तरी हे पुरतं मित्रांनो, 10-12 हजार रुपयाला अजून विकल्या जातं हे. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या. कोकरं तुम्हाला स्वस्त मिळतील बाजारात आणि विकायला महाग विकतील, तर बोकडापेक्षा कुकरू पालन करा मग तुम्ही. या सर्व गोष्टी पटल्या असन तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. एखादा मुद्दा राहून गेला असन सांगायचा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी धन्यवाद मित्रांनो, bye bye, love you all. असंच प्रेम राहू द्या रंधे भैयावर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you, bye bye. एका मिनिटात पुन्हा समजून सांगतो. हे बघा, नवीन बोकड पालन करायचं असेल तर एकतर तुम्हाला अनुभव नसल्यामुळं बोकडं जे मिळणार आहे तुम्हाला ते 1000 रुपयानं महाग मिळणार आहे. विकायच्या टायमाला 1000 रुपये स्वस्ताने विकणार आहे. त्याच्यानंतर 10मधलं एखादे दोन जरी मेले तरी तुमचं नफा तोटा एक होऊन जातो भाऊ. कसं असतं, जर 10मधले दोन जर मेले तर 8 बोकड शेवटपर्यंत जोपर्यंत लॉट जात नाही तोपर्यंत डोक्यात राहणार की 2 बोकरं कमी झाली. तसंच जर शेळीपालन केलं तर 4 बकऱ्या 5 बकऱ्या जर घेतल्या आणि एखादी मेली बी तर दुसरी शेळी जणली की आपल्याला लगेच ती लेवल वाटायला लागते की बाबा जाऊ द्या, एखादी मेली तर दुसरे 2 पिल्लं आले. त्याच्यामुळं बोकडांमध्ये तो लफडा होऊन जातो की एकदा मेलं की मेलं. आणि हे वाढतं धनी मित्रांनो, 5 शेळ्यापासून 10 शेळ्या एका वर्षात होतात, तसे 5 बोकडापासून 10 बोकडं होत नाही, कितीही सांभाळा आणि कसंही सांभाळा. त्याच्यामुळं एक वेळेस पुन्हा एकदा विचार करा. धन्यवाद, bye bye, love you all. चारा तर सेमच लागणार आहे, थोडीशी मेहनत जर घेतली, टेक्निकल काम केलं तर हे शेळीपालनसुद्धा खूप सोपं आहे. धन्यवाद.